सेंटरला जो झेंडा दिसतोय तिथून मी सायकलवर बसलो. एक हिरो आला आणि माझ्यावर बोलायला आला. माझा ताव गेला आणि हा चढ मात्र मला चालत चढावा लागला. सायकलही आली नसती प्रामाणिकपणे, पण हा एक टफ पॅच होता. काही हरकत नाही, आपल्याला माहीत होतं की आपण चढू शकणार नाही आहे, तरी पण कितपत प्रयत्न करता येते ते बघायचं. हे वरून दिसणारं सातारा. घाटात जरा सावली दिसली, बसलोय. अर्धा किलोमीटर तर आपल्याला चालत यावं लागलं निसंशय. आता इथून पुढं काय घोड्यावर टांग मारता येते का बघूया. वास्तविक मागं माझ्याकडं फक्त 28 आहे आणि पुढं माझ्याकडं 20 आहे क्रँक. ॲक्च्युली 18 30 32 34 म्हणजे पुढं 18 पाहिजे आणि मागं 30 32 आणि 34 हे 3 गिअर पाहिजे. पण आपल्याकडे कॅसेट नाही आहे, फ्रीव्हील आहे, ते पण जुनं पुराणं भंगारातलं आहे. हरकत नाही, पण ज्ञान तर मिळालं. चालत राहू, थोडं 2-3 किलोमीटर आहे, जाऊ आरामशीर जाऊ. आपल्याला माहीत होतं की आपल्याला जाता येणार नाही. या सायकलचं आता बऱ्यापैकी माहिती झाली आहे, तरी पण अजून जास्तीत जास्त डिटेल्स गोळा करण्यासाठीचा हा प्रयत्न होता. उमाकांत विलास भोसले, माझी पोस्ट कुठेतरी त्यांनी वाचली आहे आणि ते घाटात उतरत होते, मला बघून परत भेटायला आलेत. त्यांना actually
Cervical spine injury,
cervical spine injury आहे तरी गाडी चालवत आहेत.
पंढरपूरच्या वारीमध्ये पाय घसरून पडलो.
पंढरपूरच्या वारीत पाय घसरून पडलेत.